संपूर्ण जगात 25 एप्रिल म्हणून जागतिक मलेरिया दिवस म्हणून पाळतात. या दिवशी सर्वसामान्य जनतेला मलेरिया कशापासून होते, याचे लक्षण काय असतात, त्यावर कोणता उपचार करावा लागतो ही माहिती जनतेला माहिती असली पाहिजे. त्यासाठी मलेरिया दिवस हा पाळला जातो. त्यामुळे शासनाच्या मार्गदर्शन तत्वामुळे अमरावती शहरात विविध ठिकाणी रॅली काढून जनजागृती करण्यात आली. विशेष म्हणजे शहरी आरोग्य केंद्र असोसिएशन दसरा मैदान येथे सर्व शहरी आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांनी जनजागृती करण्यासाठी आरोग्य बहुउद्देशीय कर्मचारी, आशा वर्कर व अधिकारी यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. या जनजागृती अभियानाचे आदेश सचिन कलंत्रे, आयुक्त महानगरपालिका व अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त डॉक्टर मेघना वासनकर यांनी दिले. त्या आदेशानुसार राष्ट्रीय कीटकजन्य आजार कार्यक्रम अंतर्गत घेण्यात आला व या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात करण्यात आली. डॉक्टर विशाल काळे यांनी मलेरिया होऊ नये यासाठी जनतेला मार्गदर्शन केले. त्यासोबतच डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग नियंत्रण अधिकारी यांनी सुद्धा उपाययोजना सांगितल्यात व या महत्त्वाच्या जनजागृती अभियानाचे मार्गदर्शक डॉक्टर संदीप पाटबागे, डॉक्टर इन्चार्ज यांनी केले व विशेष म्हणजे हैदर अली आरोग्य निरीक्षक यांनी नियंत्रित करून डॉक्टर अश्विनी खडसे वैद्यकीय अधिकारी, doctor Mansi Murke, doctor Akib, doctor Vaishali Kakade, doctor Gajanan Charlewar, doctor Sachin Bhalavi, doctor Vaishali Motghare, doctor Abhijit Sonone व बबन खंडारे बहुउद्देशीय कर्मचारी, आरोग्य सेविका तसेच आशा व आशा वर्कर उपस्थित होत्या. ही रॅली सर्व दसरा मैदान परिसरात फिरून जनतेला मलेरिया दिनानिमित्त जनजागृती करण्यात आली व रॅलीमध्ये जवळपास 150 ते 200 कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता.
डेंग्यूचा पण दिवस आहे. या दोन्ही महिन्यात आपल्याला कीटकजन्य आजारापासून बचाव करण्यासाठी वेगवेगळ्या ज्या उपाययोजना करायसाठी आहे, त्यांना जनजागृती झालं, लोकांपर्यंत पाणी मच्छरांपासून कसं वाचवायचं, या सर्व ॲक्टिव्हिटी, ब्रीडिंग स्पॉट प्लेसेस कमी करायचे आहे, या सगळ्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहे. आणि लोकांपर्यंत सध्या तरी पेशंट कमी आहे, पण आता पावसाळ्यानंतर केसेस वाढण्याची शक्यता आहे आणि दरवर्षी जसं होतं, तर आतापासून आपण लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, सगळ्यांना सांगायचं आहे आणि मलेरिया आणि डेंग्यूपासून बचाव करण्यासाठी सगळ्यांना आपल्याला जनजागृती करायची. तुम्ही सगळेजण आले, सगळ्या शहरी केंद्राच्या आशा, सगळे HWCचे डॉक्टर्स, स्टाफ नर्स, आपल्या शहरी आरोग्य केंद्राचे डॉक्टर्स, MPW जो आपला कीटकजन्यचा आहेत आणि बाकी सगळे आरोग्य कर्मचारी, सगळ्यांनी आज सक्सेसफुल कार्यक्रम केला. त्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो, आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.